नमस्कार, मी Saptahik.Khadtar Prawas संपादक प्रभाकर लोंढे तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनल धाराशिव. या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये बरेचसे निर्णय चुकीचे घेणारे राजकीय नेते आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये आहेत. एका बाजूला नरेंद्र मोदी हे 400 पार गाठायचा प्रयत्न करत आहेत, हे 400 खासदार निवडून द्या आणि आम्ही राज्यघटना बदलणार, अशा पद्धतीची भूमिका अनंत हेगडेवार आणि विवेक देवराय हे उघड उघड घेतात. आणि खुद्द प्रकाशजी आंबेडकर म्हणाले की ही 400 पारचा आकडा खासदारकीच्या सदस्यपदाचा गाठायचा आहे आणि त्यांना राज्यघटना बदलावायची. हे कुणी सांगितलं तर प्रकाशजी आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणून देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणण्यासाठी महाराष्ट्रातून मी महाविकास आघाडी सोबत काम करणार, अशा पद्धतीचं आव्हान ही प्रकाशजी आंबेडकरांनी केलं होतं. आपल्याला खरंच जर भाजपाला अडवायचं असतं तर प्रकाशजी आंबेडकरांनी वेगळी भूमिकाच घेतली नसती, अशी चर्चा पूर्ण महाराष्ट्रात आता आहे. प्रकाशजी आंबेडकरांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे पालन करते, म्हणून प्रकाशजी आंबेडकरांकडे एक आशेचा किरण म्हणून मागासवर्गीय समाज, बहुजन समाज, शेतकरी समाज, कष्टकरी समाज आणि मराठा समाज आशेनं पाहतो.
जागेमध्ये कमी जास्त झालं असतं. आज समजा 2-3 काय जे मिळायच्या ते जागा मिळाल्या असत्या, त्याच्यावर प्रकाशजी आंबेडकर जर महाविकास आघाडीमध्ये सामील झाले असते, प्रकाशजी आंबेडकरांची किंमत, त्यांचा आदर वेगळाच राहिला असता. आता काय होणार? प्रकाशजी आंबेडकरांनी वेगळी भूमिका घेतली, स्वतंत्र उमेदवार दिले, म्हणजे निश्चित मतदान प्रकाशजी आंबेडकर खाणार, त्यांचे उमेदवार मतदार खाणार आणि याचा फायदा कुणाला होणार? तर भाजपाला होणार. काही काँग्रेसचे, काही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचे, काही राष्ट्रवादीचे, या लोकांना या मताचा निश्चित फटका बसणार आणि फायदा भाजपाला होणार. म्हणजे प्रकाशजी आंबेडकर राज्यघटना भाजपा बदलणार आहे अशा पद्धतीची माहिती आम्हाला देतात आणि वेगळी भूमिका घेऊन फायदा मात्र भाजपाला होतो. नेमकं बहुजन समाजानं प्रकाशजी आंबेडकरांकडे कोणत्या आशेनं पाहावं असा एक विश्वास मागासवर्गीय लोकांना लागेना झाला. आणि म्हणून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 27/4/2024 रोजी रायगड फंक्शन हॉलमध्ये एक बैठक घेण्यात आली. मागासवर्गीय, दलित, सर्व बहुजन समाजातले साळी, माळी, कोळी, वडर, पात्रू, होल्यार, कोल्यार, डेक्कलवार या जातीचे सगळे लोक या बैठकीमधून एकत्र आणण्याचा प्रयत्न या बहुजन समाजाच्या आणि मागासवर्गीयाचे एकही मतदान यावेळेस वाया घालवायचे नाही असा या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. कारण वंचित बहुजन आघाडीला असो किंवा मागासवर्गीयामध्ये उभारणारे जे जे लोक आहेत या लोकांच्या मतामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार पडू नये, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, इंडिया आघाडीचा देशामध्ये एक एक उमेदवार निवडून आला पाहिजे आणि घटना बदलणाऱ्या भाजपाला जशास तसं उत्तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये इंडिया आघाडी आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी यावेळेस मागासवर्गीय दलित समाजातील नेत्यांनी महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे. महत्वाचा मुद्दा, जे चुकीच्या भूमिका घेतात आणि राज्यघटना धोक्यात आणतात त्या लोकांना मतदान द्यायचंच नाही, अशा पद्धतीची भूमिका या मागासवर्गीय नेत्यांनी घेतली आहे. खरं सांगा, नरेंद्र मोदी 400 पारचा आकडा गाठणार आणि आम्हीच केंद्रामध्ये सत्ता स्थापन करणार, ही नरेंद्र मोदीची भूमिका इतर पक्षांना भीती दाखवणारी आहे. हे घाबरलेत, मनात घाबरलेत. यांच्या जागा 147 ते 50 पर्यंत येतील. 200चा आकडा गाठणं यांना अशक्य आहे. याचं कारण असं की कोणत्या राज्यामध्ये चांगलं काम केलं, काय काम केलं? मणिपूरमध्ये स्त्रियांना नग्न केले, अजूनही तिथली दंगल. तिथं दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालला अटक केलं काही कारण नसताना. तेलंगणा हे काँग्रेसचं आहे, कर्नाटक काँग्रेसकडे आहे, पंजाब अरविंद केजरीवालाकडे आहे. महाराष्ट्रामध्ये फोडा झोडा आणि राज्य करा अशी परिस्थिती आहे. राजस्थानच्या शेतकऱ्याला भर दिवसा मारामारी करून 700 शेतकऱ्यांना मारण्याचं काम, आत्महत्या झाल्या, कित्येक शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घातल्या. या सगळ्या राज्यामध्ये नरेंद्र मोदींच्या विरोधात लाट आहे. नरेंद्र मोदी 400 पार करण्यासाठी जागा आणणार कुठून हे सर्व त्यांना माहित आहे. तरी सुद्धा नरेंद्र मोदी म्हणतात आप की बार 400 पार, हे कधीच शक्य नाही. पण तरी सुद्धा महाराष्ट्रातून उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात आप की बार 400 पार नाही तर आप की बार भाजप हद्दपार ही भूमिका भारतातील सर्व जनतेने घ्यायचे आणि देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला भरभरून मतदान करून निवडून द्यायचंय. तर देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी याच पक्षांना भरभरून मत देऊन निवडून द्यावे असे आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. या देशातून भाजप तडीपार करा, तेव्हाच सर्वसामान्य गोरगरिबाचे सरकार या देशामध्ये येणार आहे. आणि म्हणूनच यावेळी बहुजन समाजातलं, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, मराठ्याचं, सर्व जाती धर्माचं मतदान महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला गेलं पाहिजे. एकही मतदान भाजपाच्या पदरात पडू देऊ नका. 31,000 शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. कोट्यावधी तरुण नोकरीसाठी दारोदार फिरतात. 10 वर्षामध्ये कसल्याही प्रकारच्या भरत्या केल्या नाहीत. 10 वर्षामध्ये शिकल्या सवरल्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, गोरगरिबांनी लक्षात घ्याव्या आणि आपलं मतदान इंडिया आघाडीला देशामध्ये आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी या आघाडीला पडावं. आणि त्याच वेळेस आपण स्वतंत्र भारताची आणि भारत ही प्रगती पदावर नेण्याची भाषा करावी, अन्यथा नरेंद्र मोदी या भारत देशाला विकल्याशिवाय राहणार नाहीत, अशी परिस्थिती आज नरेंद्र मोदीने करून ठेवली. नरेंद्र मोदी ही धनदांडगे उद्योगपतीचं सरकार आहे आणि इंडिया आघाडी ही गोरगरिबाचं, तळागाळातल्या सर्वसामान्याचं, आंधळ्याचं, पांगळ्याचं, भिकाऱ्याचं, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, मध्यम वर्गीयांचं, मागासवर्गीयाचं, दलिताचं, आदिवाशांचं हे सरकार इंडिया आघाडी म्हणजे राहुल गांधी असतील, शरदचंद्रजी पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, तेजस्वी यादव असतील, या सर्व लोकांचं हे गोरगरिबाचे सरकार आहे. आणि म्हणून या सरकारकडं आपण अंतकरणातून लक्ष दिलं पाहिजे फक्त आपल्या लेकरावासाठी. जरांगे पाटील म्हणायलेत आता आपल्या लेकराला डोळ्यासमोर ठेवून मराठ्याच्या विरोधात वागणाऱ्या लोकांना पाडा.
आणि मराठी आरक्षणाला पाठिंबा ज्यांनी ज्यांनी दिला त्यांना निवडून आणा असं आव्हान त्यांनी केलंय. खरं आहे आव्हान, म्हणजे जे आपल्याला तारतात, जे आपल्याला सुखा समाधानात ठेवतात त्यांचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे, ही भूमिका जरांगे पाटील साहेबांची आहे. आणि म्हणून मागासवर्गीय दलित समाजानं, आदिवासी समाजानं, इतर मागासवर्गीय या सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण आपल्याच नेत्याने आपल्याला धोका दिला. आठवले साहेब भाजपात आहेत. आठवले साहेबांनी आता मागासवर्गीयाला शिकवू नये. प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी वेगळी भूमिका घेतली, ती लोकांना पसंत पडलेली नाही. राज्यघटना भाजप बदलणार आहे असं तुम्हीच सांगितलं आणि तुम्हीच महाविकास आघाडीच्या बाजूला पडून स्वतंत्र उमेदवार दिले, म्हणजे वेगळ्या इनडायरेक्ट भाजपाला मदत होते हे आता जनतेमध्ये बोललं जात आहे. जोगेंद्र कवाडे साहेबांनी राज्यघटना काय बदलत असती का असं उसना अवसान आणून जोगेंद्र कवाडे बोलले, हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे दलित मागासवर्गीयांचे नेतेच आमच्या मागासवर्गीय लोकांचं नुकसान करत आहेत अशी भूमिका आज मागासवर्गीय बहुजन समाजाने घेतलेली आहे. आता आपल्याच नेत्याने आपलंच वाटोळं करण्यासाठी, स्वार्थ साधण्यासाठी वेगळ्या भूमिका घेतलेल्या आहेत हे प्रत्येकानं लक्षात घ्यावं. आणि यावेळेस भारतीय राज्यघटना अबाधित ठेवण्यासाठी आणि देश अखंड ठेवण्यासाठी आपण देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणावं एवढीच अपेक्षा आता जनतेकडून आपल्याच मित्रमंडळीला, आपल्याच बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी यावेळी फक्त राज्यघटना वाचवण्यासाठी इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीलाच मतदान करावं असं आवाहन मी न्यू भारतीय टायगर सेना संस्थापक अध्यक्ष या नात्याने आणि एक मागासवर्गीयातला पत्रकार संपादक खडतर प्रवास या नात्याने आज सर्व बहुजन समाजाला आवाहन करतो आणि आपण निश्चितच इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बहुजन समाजातले नेते एकत्र आले होते. ही बैठक प्राध्यापक संजय कांबळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला उपस्थित माजी नगरसेवक पृथ्वीराज चिलवंत, सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब जेटीथोर, बाबासाहेब बनसोडे, सतीशजी कसबे, मी स्वतः प्रभाकर लोंढे, तुळजापूरचे ॲडव्होकेट व अशा पद्धतीचे बहुजन समाजातील सर्वच नेते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये भाजपाला कोणीही मतदान करायचं नाही असा ठराव घेण्यात आला. हे सर्व मतदान धाराशिव मतदारसंघातील लोकसभेचे उमेदवार महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उभा राहिलेले ओमराजे निंबाळकर यांनाच हे मतदान गेलं पाहिजेत अशा पद्धतीचा सर्वानुमते एक ठराव घेण्यात आला. कारण एकच की यावेळेस राज्यघटना भाजपाच्या लोकांना बदलूच द्यायची नाही आणि भाजपाच्या लोकांची लोकसभेच्या उमेदवाराची संख्या 150च्या पुढे जाऊ द्यायची नाही अशी भूमिका महाराष्ट्रामधून फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊच्या या महाराष्ट्रामधून घेण्यात आलेली आहे. आणि खरं पाहिलं तर भाजपाला महाराष्ट्रच अडवणार, कारण शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषाची ही महाराष्ट्राची भूमी आहे आणि मोदीला अडवण्याचं काम, भाजपला अडवण्याचं काम महाराष्ट्रच करणार हे मात्र निश्चित ठरलं आहे.
आणि धाराशिवची जागा सर्वात जास्त मताने ओमराजे निंबाळकर यांची निवडून देण्यासाठी घराघरात जाऊन प्रचार करून ओमराजे निवडून देण्यासाठी ओमराजेंच्याच मशाल चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचंय आणि बहुमताने ओमराजे निंबाळकर यांना निवडून द्यायचंय, अशा पद्धतीचा ठराव कालच्या बैठकीतून घेण्यात आला. तर आपण सर्वांनीच धाराशिव मधून सुरुवात करणं गरजेचं आहे आणि अशाच पद्धतीचं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्वच बहुजन समाजाने या देशातून भाजप हद्दपार करा अशाच पद्धतीची प्रत्येक कार्यकर्त्यांनी कालच्या भाषणातून भूमिका घेतलेली आहे. मी प्रभाकर लोंढे, संपादक खडतर प्रवास तथा न्यू भारतीय टायगर सेना संस्थापक अध्यक्ष, हेच माझं आव्हान राहील आणि ते आव्हान आपण पूर्ण कराल या अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.